आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत Shri Ganesh jewellers and Saraf, Hadapsar, Pune. Saudi अरबसह मध्य पूर्व आशियात उष्णतेची लाट पसरली आहे. दरम्यान हज यात्रेवरही मक्का, सौदी अरब उष्णतेच्या लाटेचा गंभीर परिणाम झालाय. तब्बल पाचशे पन्नास हज यात्रेकरूंचा उष्माघाताने मृत्यू झालाय. मृतांमधील तीनशे तेवीस भाविक हे इजिप्तचे नागरिक होते. सौदी अरबमधील एका वरिष्ठ अधिकाऱ्याने म्हटलं आहे की या भाविकांचा उष्माघाताने मृत्यू झालाय, तर एका व्यक्तीचा गर्दीमध्ये चेंगरून मृत्यू झाला आहे. मक्केजवळील अल मुसाईम येथील रुग्णालयाच्या शवागारातून मिळालेल्या माहितीनुसार उष्माघाताने पाचशे पन्नास हज यात्रेकरूंचा मृत्यू झाल्याची माहिती स्थानिक प्रशासनाने दिली आहे. इस्लाम धर्मामध्ये हज यात्रेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. प्रत्येक मुस्लिम व्यक्तीने आयुष्यात एकदा तरी हजला जायला हवं असं म्हटलं जातं. त्यामुळे जगभरातील लाखो मुस्लिम व्यक्ती दररोज हज यात्रेसाठी मक्केला जातात. दरम्यान सौदीमधील हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार हवामान बदलामुळे तिथल्या वातावरणावर गंभीर परिणाम होत आहेत. तसेच हज यात्रेवरही त्याचे परिणाम दिसू लागलेत. तिथलं सरासरी तापमान शून्य पूर्णांक चार अंशांनी वाढत आहे. सौदी राष्ट्रीय हवामान विज्ञान केंद्राने दिलेल्या माहितीनुसार सोमवारी मक्का येथील ग्रँड मशिदीच्या परिसरात एकावन्न पूर्णांक आठ अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. हजसाठी मक्का शहरात आलेल्या पाचशे पन्नास भाविकांचा उष्माघाताने मृत्यू झाला आहे. तर दोन हजारहून अधिक भाविकांची प्रकृती खालावली असून त्यांच्यावर जवळच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मृतांची संख्या वाढू शकते असं स्थानिक माध्यमांनी म्हटलंय. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत Shri Ganesh jewellers and Saraf, Hadapsar, Pune.